Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मराठवाड्याच्या संदर्भात आपण धाराशिवचे पालकमंत्री आहात, काय आज त्यांच्या मोर्चावर आपलं काय म्हणणं?
हंबरडा मोर्चा दिल्लीपर्यंत जाणार असा आवाज त्यांनी.
प्रामुख्यानं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे एक चांगलं पॅकेज सर्वसामान्य पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी काढलेलं आहे. राज्यातील सर्व गोरगरीब शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातनं महायुती सरकारनं अतिशय चांगली भूमिका घेतली आणि खूप योजना या आपण जी पूरग्रस्तांसाठी ज्या काही योजना जाहीर केल्या त्यामध्ये आहेत. आणि जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं आम्हाला काहीच दिलं नाही अशी भाषा वापरून जर कोणी हंबरडा मोर्चा काढत असेल तर ते चुकीचं आहे. ज्या काही भावना आमच्या आहेत त्या भावना आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल यासाठी आमच्या सरकारनं अतिशय चांगल्या योजना आखलेल्या त्याचा आणि त्याहीमध्ये अजूनही काही वाढ करायची असेल तर आमची तयारी आहे अशी भूमिका मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे उगाच राजकारण करून हंबरडा मोर्चा काढण्याच्या ऐवजी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काय मिळेल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पदरात काय पाडून घेता येईल शासनाच्या माध्यमातून यासाठी निवेदनं देण्याच्या ऐवजी जर मोर्चा काढत असतील तर निश्चितपणे त्यामध्ये राजकारण आहे.
दुसरी गोष्ट सर, असं कळतंय की आपण देखील धाराशिवला जाणार आहात, त्या ठिकाणी दिवाळी साजरी करणार आहात. यावर्षी ठाण्यामध्ये
हो, मी धाराशिवचा पालकमंत्री ह्या नात्यानं आधीच सांगितलं होतं <coughs> की माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक भूम आहे, परांडा आहे, कळंब आहे, अशा काही भागांमध्ये फार अतिशय दारुण अवस्था आमच्या शेतकऱ्यांची झाली होती. त्यांना जास्तीत जास्त मदत शासनाच्या माध्यमातून कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शासनानं आता मदत जाहीर केली आहे, परंतु त्याही व्यतिरिक्त अजून काही देता येईल का ह्यासाठी सुद्धा मी 14 आणि 15 तारखेला दौरा करतोय आणि ह्याच दौऱ्यामध्ये मी माझ्या सर्व कुटुंबासह ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे त्या ठिकाणी जाऊन त्या शेतकऱ्यांसह दिवाळी साजरी करणार आहे. त्यांना अन्नधान्य, इतर काही जीवनावश्यक वस्तू त्या तर आम्ही देणारच आहोत, शालोपयोगी साहित्य विद्यार्थ्यांना देणार आहोत, परंतु दिवाळीचा फराळ सुद्धा त्यांना देऊन त्यांची दिवाळी कशी गोड होईल आणि परत भविष्यामध्ये वरुण राजानं अशा प्रकारचं आक्रमण आमच्या शेतकऱ्यांवर करू नये अशी मागणी सुद्धा ह्या दौऱ्याच्या दरम्यान मी करणार आहे. त्याचबरोबर मी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी काही जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की योग्य प्रकारे पंचनामे झाले नाही. आज सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना मी त्यावर सूचना दिल्या की पंचनामे परत करायला लागले तरी चालेल, तशा सूचना द्या. ज्या तलाठ्यांनी जर योग्य प्रकारे पंचनामे केले नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा, कारण ह्या शेतकऱ्यांबाबत एकदम चांगली भूमिका आमच्या सरकारनं घेतलेली आहे. कुठेही ह्या शेतकऱ्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडता कामा नये अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी माझ्या जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे.
मुला मुलींची लग्न देखील शिवसेनेमार्फत केली जाणार.
एकनाथ शिंदे साहेबांनी संभाजीनगरच्या दौऱ्यामध्ये सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालं नसेल, शिवसेना आता तयारीला लागलेली आहे की अशा पद्धतीने जर काही लोकांची लग्न मुलामुलींची लागत नसतील तर त्याचा खर्च उचलायची जबाबदारी किंवा ते लग्न लावून द्यायची जबाबदारी सुद्धा शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी उचललेली आहे. त्यांची जी सूचना आहे ती सूचना आम्हाला सगळ्यांना शिरसावंद्य आणि तशा पद्धतीनं आम्ही सुद्धा आमच्या आमच्या जिल्ह्यामध्ये असे जर काही कोणी वधू किंवा वर असतील तर त्यांना संपूर्णपणे मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे.
सर, जैन समाजाच्या वतीने पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार आहेत. कबूतर निशाणे. त्यांनी सांगितलं एकनाथ शिंदे कोण आम्ही ओळखत नाही असं देखील जैन मुनींनी सांगितलं. काय सांगता?
नाही बघा, पूर्ण महाराष्ट्र राज्य नव्हे तर देशामध्ये एकनाथ शिंदे साहेब कोण आहेत हे सर्वांना माहिती आहे.
त्यांच्या मित्रांनी मध्यस्थ
ज्यावेळेस देशातल्या कुठल्याही भागामध्ये, तो काश्मीर असू द्या, हिमाचल प्रदेश असू द्या किंवा <coughs> उत्तराखंड असू द्या, केरळ असू द्या किंवा इतर कुठेही देशामध्ये कुठेही जर आमचे हिंदू काही लोक अडकलेले असतील, त्यांना मदतीची गरज असेल तर सर्वप्रथम जर कोणी पोचत असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. आणि जर एखाद्या कोणी जैन समुदायाच्या व्यक्तीने जर सांगितलं असेल आम्ही एकनाथ शिंदे कोण आहे हे ओळखत नाही, तर कदाचित ते परदेशातनं कुठनं तरी आलेले असतील, परंतु संपूर्ण जैन समाज हा एकनाथ शिंदे साहेबांच्या चांगले जी कामं करतायत एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पाठीशी आहेत.
सर, पालिकेच्या कारभाराच्या विरोधात 13 तारखेला महाविकास आघाडी मोर्चा काढणार आहे, काय सांगाल?
नाही, पालिकेच्या कारभारच्या विरोधामध्ये जे मोर्चा काढतायत तेच ह्या पालिकेचा कारभार आतापर्यंत सांभाळत होते ना. महापालिकेमध्ये कार्यरत असताना तेच सभागृह नेते होते, तेच नगरसेवक होते, तेच महापालिकेचा कारभार सांभाळत होते, तेच या लोकसभेचे खासदार होते, तेच या ठाण्याचे आमदार होते. <coughs> तेव्हा तुम्ही मोर्चे का नाही काढले हो? आता अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मोर्चे काढताय कारण तुम्ही विरोधी पक्षात आहात. सत्ताधारी पक्षामध्ये होते तेव्हा त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही. समोरचे जे मोर्चे काढत होते विरोधी पक्षाचे नेते, त्यावेळेस तुम्ही असं म्हणत होतो हेही नौटंकी करता, म्हणजे आता तुम्ही नौटंकी करता हे सिद्ध होत आहे.
अंबादास दानवे देखील मोर्चामध्ये, त्यांचं म्हणणं आहे की शिंदे साहेब हे कटप्रमुख आहेत, ते या शेतकऱ्याच्या भावना काय करणार? त्यांच्या ड्रायव्हरकडे कोट्यवधी रुपये आहेत तर एक जण 72व्या मजल्यावर राहतो एसी मध्ये, अशा प्रकारच्या त्या
टीका केली.
नाही बघा, टीका करत असताना ते आता माजी विरोधी पक्षनेते आहेत, सध्या ते आमदार पण नाही आहेत, त्यामुळे आमदारकी मिळवण्यासाठी अशा टीका करून ते प्रसिद्धीच्या झोतामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतात. आणि त्यांनाही कल्पना आहे की ठाण्यामध्ये येऊन शिंदे साहेबांच्या काही विरोधात बोललं की ते मोठे नेते होतील अशी त्यांची भाबडी कल्पना आहे, परंतु त्यांना कल्पना नाही की आता आमदार काय नगरसेवक होण्याची सुद्धा त्यांची तयारी आता किंवा ऐपत राहिलेली नाही. त्यांना आता माजी विरोधी पक्षनेता म्हणूनच महाराष्ट्रभर वावरावं लागेल. आणि हेही गोष्ट तेवढीच खरी आहे की महाराष्ट्रभर वावरत असताना सुद्धा आपण कसे विरोधी पक्षाचे नेते आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न ते करत असताना ठाण्यामध्ये येऊन जर अशी काही वल्गना केली तर त्यांना लोक डोक्यावर घेतील किंवा त्यांच्या पक्षाचे नेते मंडळी डोक्यावर घेऊन नाचतील असा त्यांचा भावडा गैरसमज आहे.
सर, 14 तारखेला सगळे विरोधक म्हणजे उबाठा असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यांच्याबरोबर राज ठाकरे देखील हे देखील जाऊन यांना भेटणार आहेत, जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना भेटणार आहेत. जो काही गैरव्यवहार सुरू आहे, त्यांचा आरोप आहे की गैरव्यवहार सुरू आहे.
बघा, विरोधी पक्षांना निवडणुकीच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. आजपर्यंत का नाही केलं ह्या सर्वांनी मला सांगा ना. आजपर्यंत कुठल्या निवडणुका नव्हत्या, आता निवडणुका जाहीर झाल्यात. पुढल्या महिन्यामध्ये जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती किंवा नगर परिषदेच्या होतील, त्याच्या पुढल्या महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होतील. ह्या निवडणुकीच्या तोंडावर असले काही आंदोलनं करायची ही भूमिका त्यांची विरोधी पक्षाचे नेते म्हणून आहे. त्यामुळे मला असं वाटतं लोक काही अशा काही आंदोलनाला निवडणुकीच्या तोंडावर आलेले आंदोलनं म्हणून काही भीक घालत नाही.
मात्र सत्ताधाऱ्यांना देखील त्यांनी आमंत्रण दिलं, त्यांनी यावं, फडणवीसांनी यावं.
अहो, आम्हाला काय यायची गरज आहे? लोकांनी आम्हाला कौल दिलेला आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आम्हाला कौल दिलेला आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या दिलेल्या लोकांनी कौलावर आज झालेले आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजितदादा पवार झालेले आहेत. लोकसभेच्या कौलानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तर तब्बल तिसऱ्यांदा राज्याच्या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे कौल आम्हाला दिलेला आहे, आम्ही कशाला त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला जायचं?
सर, हिंदी शॉर्ट में जो है आप जो है धाराशिव दौरे पे जाने वाले हैं दिवाली मनाने के लिए, क्या कहेंगे?
सर, मराठीमध्ये छोट्या राजांचा जो भाऊ आहे त्यांनी शिवसेनेमध्ये, ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. इकडे संजय राऊत म्हणतात की छोट्या राजांचा जो भाऊ आहे त्याने ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. इकडे संजय राऊत म्हणतात की शिंदेच्या शिवसेनेमध्ये गुंडाची टोळी, तर त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ते
संजय राऊतांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही सगळी गुंड लोक जर त्यांच्या पक्षामध्ये जात असेल तर खरा गुंड कोण आहे, सकाळचा भोंगा वाजवणारा गुंड कोण आहे, हे सर्वसामान्य जनतेला आता कळलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जो है दिवाली आप जो है धाराशिव में मनाने वाले हैं।
मैं धाराशिव जिले का पालक मंत्री हूँ और खासकर मेरे जिले में बहुत सारे जो हमारे किसान हैं उनके ऊपर बहुत ही परिस्थिति उनकी खराब है.
बाजूला हिंदी नको मला. पाहिजे हिंदी. जयस्वाल गेला.
उनके खेत पूरे के पूरे बह गए थे पानी की वजह से और आज की परिस्थिति में उनके ऊपर बहुत ही बड़ा संकट है. मेरे किसान अगर दिवाली नहीं मनाते और मैं दिवाली अगर घर में मनाता हूँ तो मेरे लिए दुर्भाग्यपूर्ण बात है. इसलिए मैंने ऐसा सोचा है कि इस साल की दिवाली में मेरे किसानों के साथ में मनाऊंगा, मेरे परिवार को पूरे लेके मैं अगर उनके साथ दिवाली मनाऊंगा तो निश्चित रूप से एक अच्छा मैसेज जाएगा और <coughs> जो भी भविष्य में उन लोगों को शासकीय मदद चाहिए वो मदद भी हम देंगे और साथ में हमारी ओर से अगर जो भी मदद हम कर सकते हैं वो भी मदद देंगे. बच्चों का स्कूल का यूनिफॉर्म से लेके बैग से लेके जो भी चीज़ें हो या दिवाली का जो फराल का कार्यक्रम होता है उसकी जो चीज़ें हो या अनाज से लेके कपड़े से लेके जो भी चीज़ें हमें देना चाहिए वो दिवाली के दौरान मैं ये किसानों के परिवार को देना चाहता हूँ और ज़्यादा से ज़्यादा उनको मदद करके भविष्य में उनकी दिवाली और भी कितनी अच्छी हो उसके लिए मैं कोशिश करने वाला हूँ.
तो उद्धव ठाकरे मोर्चा निकाल रहे सरकार के खिलाफ,
देखिए, विरोधी पार्टी के लोग हैं, वो तो कुछ ना कुछ अभी इलेक्शन आ गया है, क्योंकि आगे के 3 महीने पूरे के पूरे महाराष्ट्र में जिला परिषद, पंचायत समिति और महानगर पालिका के इलेक्शन है, इसलिए उनको मोर्चे निकालने हैं और उनको मोर्चे की बहुत अनुभव बहुत अच्छा है उनका, क्योंकि आज भी वो मोर्चा निकाल रहे हैं, कल भी उन्होंने निकाला था और भविष्य में विरोधी पार्टी में रहने के बाद उनको यही करने का वो प्रैक्टिस कर रहे हैं, इसलिए उनके मोर्चे में कोई ताकत नहीं है, कोई उसको कीमत नहीं है।
छोटा राजन का साथीदार अभी ठाकरे गुट सेना में शामिल हो रहे हैं, किस प्रकार से?
मैं उनका स्वागत करता हूं, क्योंकि संजय राउत साहब ने जो हमेशा सुबह सुबह वो बोलते हैं कि हम हमारे पार्टी में किसी भी गुंडा राज नहीं चलने देंगे, उन्हीं पार्टी में उनके नेतृत्व ऊपर विश्वास रख के अगर गुंडे लोग जाना चाहेंगे तो लोग भी जानते हैं कि किस पार्टी में गुंडे ज्यादा है।
Thank you sir, thank you so much.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.